नमस्कार मित्रांनो, सफर बाजाराची या युट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. मी कमलेश गुंजाळ. मित्रांनो, आज आपण गणेश शेठ भुसळे यांच्याकडे आला आहोत आणि नगरपासून फक्त चौदा किलोमीटर अंतर आहे वाळकी गाव, तालुका नगर आणि जिल्हा अहिल्यानगर. यांच्याकडे आज प्युअर कपिला गाई आहे. पाहताय, या अशा पद्धतीची प्युअर कांक्रेज मध्ये कपिला गाई आहे. आपणास खरेदी करायची असेल तर त्यांच्याकडून माहिती जाणून घेऊ. गणेश सर, काय होईल गायचं या?
गाईची पहिल्यांदा आपण माहिती सांगू, नंतर रेट सांगू.
हा सांगा, चालते सांगा.
गाई काँक्रेजमध्ये पूर्ण कपिला गाई, त्याला कुठं बी पांढरा चट्टा नाही.
हा
आणि गाईला एक दहा बारा दिवस जाण्याला टाइम आहे अजून.
हम्म हम्म.
गाईने चौदा लिटर दूध काढलेले आहे. तिसऱ्या वेताला गाई आहे.
किती लिटरची गॅरंटी देताय तुम्ही?
चौदा लिटरची.
चौदा लिटरची फुल गॅरंटी.
हो.
पाहताय मित्रांनो, अशा स्वरूपाची गाई आहे आणि तिचे सड सुद्धा पूर्णपणे काळे आहेत. पाहताय,
सड काळे, खुरे काळे, शिंग काळे, म्हणजे सगळं काळे, जीभ काळी, सगळं कुठंच पांढरं तिला नाही.
हे पायाचे खूर पूर्णपणे काळे आहेत. शेपूट गोंडा पूर्णपणे काळा आहे.
दात सोडून काहीच तिचं पांढरं नाही तिचं.
पाहता मित्रांनो, अशा स्वरूपाची गाई आहे, प्युअर काळी आहे.
आणि एकदम शांत स्वभावाची.
पाहताय, डोळे सुद्धा जवळजवळ तिचे काळेच आहेत.
जीभ दाखवा त्यांना, जीभ पण काळीची.
पाहताय, जीभ सुद्धा पूर्णपणे काळी आहे. अशा स्वरूपाची जर गाय खरेदी करायची असेल तुम्हाला तर स्क्रीनवर नंबर दिलाय. आणि तसेच मित्रांनो, शांत स्वभावाची गाय आहे.
शांतपणा गरीब पण आहे.
पाहताय, कांक्रेज मध्ये अशा स्वरूपाच्या कवचित गायी असतात. खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट नंबर स्क्रीनवर दिलाय. दाताला कशी आहे?
दाताला आवरेल असेल आता, तिसऱ्या वेताला आहे ना.
हवरेला असेल का? हा हा. पाहताय मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायची असेल गाय तर पाहताय चोळायसाठी कशी मान करते.
यांना जितकं गोंजारीत आणि तितकं लळा वाढतो यांचा, तितकं अंगावर येतात आपल्या गाई.
पाहताय मित्रांनो, सर्व साईडने दाखवतो गाय तुम्हाला. प्युअर काळी गाय आहे. पाहताय, अशा स्वरूपाची गाय खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करू शकता. आणि ज्याला खरेदी करायची रेलमध्ये त्यांनीच कॉन्टॅक्ट करा, विनाकारण चौकशीसाठी कोणी कॉल करू नका. ही खूप मोठ्या रेटमध्ये गाय आहे. गणेश सर, काय होईल सरासरी हो?
हिची आपण शोके शौकीनांसाठी दोन लाख एक्कावन्न हजार रुपये किंमत ठेवलेली फायनल मध्ये.
दोन लाख एक्कावन्न हजार.
हो.
पाहताय मित्रांनो, अशा स्वरूपाची गाय आहे. चौकशीसाठी कोणी फोन करू नका. खरेदी करायची असेल रेलमध्ये तरच कॉन्टॅक्ट करा.
पाहताय अशा स्वरूपाची शांत शांत स्वभावाची गाय आहे. कुठेही पांढरा डाग नाही गायला. पाहताय
डागाची पूर्ण खात्री घेतली जाईल.
पूर्ण शरीराचा भाग ना भाग दाखवलाय आपण कॅमेऱ्याद्वारे आणि कुठेही पांढरा डाग नाही गायला. पूर्णपणे काळी कपिला आहे. गणेश सर, या गाई बरोबर आज किती गाई आहेत तुमच्याकडे?
आज जवळपास पंधरा सोळा गाई आहेत.
पंधरा सोळा गाई आहेत.
हो, कालचा नवीन लॉट आलेला आहे.
तर आपल्याला ते हा ज्या द्यायच्या त्या गाई दाखवा आपल्याला. गणेश सर, त्या कडेच्या गाईचं काय सांगितलं एक नंबरच्या?
आता ही आपली दुधाला घरी ठेवलेली आहे, इथून सुरुवात करू आपण.
घरी ठेवले. हा चाल. हा, या गाईचं काय सांगितलं?
ही गाय वेलेली आहे, दहा ते बारा दिवस जणून झालेली आहे तिला.
हा हा
पाच पाच एक टायमाला दूध चालू आहे, दहा लिटर दूध.
दहा लिटरची गॅरंटी.
दूध दुसऱ्या वेताला कारवड आहे, सहा हजार आणि प्युअर गिरमध्ये.
हा, काय होतं, बरेच जण कमेंट करतात की गुजरातमध्ये गेले की गुजरातच्या काठेवाडी गाई आपल्याकडे आणून विक्री करतात, असे लोकांचे कमेंट होते आपल्या चॅनलवर. तर त्यांना काय उत्तर देऊ शकता तुम्ही?
हो, याच्यातून काठेवाडी गाई भरपूर येतात मार्केटमध्ये, पण आपण आणतो त्या गिरमध्ये गाई जास्तीत जास्त ऐंशी नव्वद टक्के गिरमध्ये गाई आणतो.
हा हा
जास्तीत जास्त प्युअरला आपण प्राधान्य जास्त देतो.
चालतंय. या गाय खाली काय आहे? काय आहे गाय खाली?
गाई खाली गोरा आहे.
गोरा आहे का?
हो,
मित्रांनो दहा लिटरची पूर्ण गॅरंटी आहे आणि गाय खाली गोरा आहे आणि गाय प्युअर मध्ये आहे. आपणास खरेदी करायचं असेल तर स्क्रीनवर नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करू शकता. गणेश सर, हिचं काय होईल?
पुढची गाई आहे, दुसऱ्या वेताला आहे, चार दाते.
हा,
गाईचं बघा, माथा बिता बघा. ज्यांच्याकडे आधी गिर गाई आहेत त्यांना पारख आहे, त्यांना सांगायची काहीच गरज नाही.
ज्यांना गिर गायचे पारख आहे त्यांना सांगायची काही गरज नाहीये. पाहताय
माल पाहून
हे गायचा माथा पहा कशा पद्धतीचा आहे. गिर आहे का काठेवाडी आहे तुम्हाला लगेचच कळेल.
आणि एक दोन नाही, सगळ्या गायांची क्वालिटी लगेच आता <clears throat> व्हिडिओमध्ये बघतेच.
हा, काय होईल किंमत तिची?
किंमत तिची पासष्ट हजार रुपये सांगितली.
पासष्ट हजार. दुधाचं काय?
दुधाची बारा लिटर पर्यंत चालेल ती.
बारा लिटर पण चालेल.
हो,
चालेल. पाहता मित्रांनो, अशा स्वरूपाच्या गायी आहेत. खरेदीसाठी स्क्रीनवर नंबर दिली, कॉन्टॅक्ट करा. हिचं काय होईल?
आता ही पहिल्या वाताची चार दाते ही बी.
हा, चार दात आहे.
हा, जणायला दहा बारा दिवस बाकी आहेत तिला.
हम्म.
एकदम शांत स्वभावाची,
पहिले तर दुधाचं काय नसतं ना?
दुधाची गॅरंटी नसती पहिल्या वाताची.
हा, काय होईल हिची किंमत?
हिची किंमत सत्तर हजार रुपये सांगितलेली आहे.
हा
व्यवहारात कमी जास्त करू.
हा, ही लेडी.
लिलडीमध्ये
हिचं काय होईल?
गाय दाखवा. ही दुसऱ्या दुसऱ्या वेताची आहे. तिला जायला पंधरा दिवस बाकी आहेत.
पंधरा दिवस टाइम आहे.
हो.
पाहता मित्रांनो, अशा स्वरूपाची गाई आहे. खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. पलीकडल्या गाईचं
पलीकडची वेलेली आहे, कालवड आहे तिला खाली.
कालोड आहे का तिच्या खाली?
हो.
पाहता मित्रांनो, अशा स्वरूपाचे कालोड आहे. कालोड सुद्धा क्वालिटीत आहे आणि गाई सुद्धा क्वालिटीत आहे.
दुसऱ्या वेताची आहे.
पाहताय, ज्याला गिर गाई बाबतीत माहिती आहे.
प्युअर, ज्याला गिर गाई घ्यायची प्युअर मध्ये त्यांनी आपल्या फार्मला व्हिजिट द्यायची, त्यांना प्युअर गाई भेटून जाईल.
हा हा काही लोकांना शंभर टक्के गिर गाईच हवी, अशा लोकांना काय सांगताल?
काठीवाड गाई, क्रॉस गाई आपण आली. हो हो, त्यांना बी आपण अवेलेबल करून देऊ.
त्याचा रेटचं कसं राहील?
थोडा रेट जास्त राहतो. आता ज्याला खरोखर शंभर टक्के मध्ये लागते ते मध्ये रेट थोडा जास्त जाऊन द्या, पण आम्हाला अवेलेबल करून द्या, त्यांना आपण अवेलेबल करून देतो.
हा हा अठरा ते एकोणीस लिटर दूध देऊ शकते.
हो, सत्तर ऐंशी नव्वद पर्यंत रेट जातो प्युअर मधल्या गाईचा.
जातो का? हिचं काय होईल
हिचे आपण ऐंशी हजार रुपये सांगितले, कमी होईल.
व्यवहारात बसल्यावर? चाल गणेश सर, हिचं काय होईल?
ही खाली व्हायला दोन चार दिवसात.
पाहताय मित्रांनो, ज्याला गिर गाय बाबतीत माहिती आहे त्यांनी ही गाय पाहून घ्या आधी आणि नंतर अशा हा
त्यांना काय सांगायची गरज नाही. मध्ये सहा हजार दुसऱ्या वेताची.
प्युअर मध्ये पाहताय मित्रांनो, ज्याला गाय बाबतीत कळते त्यांनी निरीक्षण करावे.
हो, त्याला काय सांगायची जास्त गरज नाही, त्यांनी लगेच गायची.
पाहताय हा गायचा माथा,
एक महिना बाकी आहे तिला जाणायला.
कानाची रचना. हा काय होईल हिचं?
हिचे साठ हजार रुपये सांगतोय आपण.
साठ हजार सांगताय, व्यवहारात बसल्यावर फरक पडेल.
हो हो, थोडेफार कमी. आपण जास्त किंमत सांगतच नाही, कारण लांबून गिऱ्हाईकाला यायचं राहतं, त्याच्यामुळे थोडेफार कमी करून देऊन टाकू.
हम्म. मित्रांनो कॉन्टॅक्ट करा, स्क्रीनवर नंबर दिलाय. अशा पद्धतीची गाय तुम्हाला मिळून जाईल. दुधाच काय राहील हिचं?
दुधाचं तिला बारा लिटर पिळलेलं आहे तिला. आणि आपल्या रानातली गाई आहे.
चालतं, दहा लिटरची गॅरंटी देता ना तुम्ही?
पहिल्या वेळा त्याला आपण क- दिलेली होती इथेच कस्टमरला, त्यांनी परत दुधाची घेऊन गाभण पाच महिन्याची असताना आपल्याला रिटर्न दिलेली.
हा हा हा
तीन महिने आपण सांभाळली तिला
मित्रांनो खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, प्युअर गॅरंटी देतात.
आणि आपल्या रानात सूट झालेली, त्याच्यामुळे तिला अडचण नाही.
ओके. हिचं काय होईल?
ही मोठ्या मापाची फुल साईज प्युअर मध्ये गाई आहे.
हा
तिला एक
पाहता मित्रांनो, कानाची रचना, कपाळाची रचना, माथा,
हाईट बीट, लांबी, रुंदी.
शरीर रचना अशा पद्धतीची आहे. ज्याला गाई बाबतीत कळते त्यांनीच कमेंट करा. चुकीच्या लोकांनी कमेंट करून स्वतःचा अपमान करून घेऊ नका. काय होईल हिचं?
आता ही मोठ्या मापाची ऐंशी हजार रुपये सांगतो आपण.
ऐंशी हजार. व्यवहारात बसल्यावर कमी होईल.
हो, कमी होईल. आठ दहा दिवस बाकी येतील जाणायला.
हा हा
फुल पूर्ण मोठ्या मापाची गाई आहे. अजून दुसऱ्या वेताला अजून वाढ होईल तिची.
दुधाचं काय? दुधाचं काय होईल तिचं?
कवळी दुधाची चौदा लिटर पर्यंत चालेल ती.
चालतंय. दाताला किती आहेत म्हणले?
दाताला चार दाते.
चार दात आहे. पाहताय मित्रांनो गाई कशा स्वरूपाची आहे.
अशा पद्धतीची गाई खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. नंबर सांगा गणेश.
शहाऐंशी झिरो पाच सदुसष्ट एक्क्याऐंशी नव्याण्णव.
मित्रांनो, खरेदी करायचं असेल तर ॲड्रेस दिलाय आणि अधिक माहितीसाठी तुम्हाला लोकेशन हवा असेल तर त्यांना कॉल करा, ते लोकेशन सोडतील, तिथे पोहोचा आणि या गाई खरेदी करा. धन्यवाद मित्रांनो. आताच आपण कपिला गाई तसेच गिर गायचा व्हिडिओ पाहिला गणेश सर यांचा. तसेच त्यांच्याकडे कालवडी सुद्धा खूप मोठ्या स्वरूपात आहेत आज. गणेश सर, या कालवडींचं काय होईल जोडीचं?
आता हे जोडी तेरा चौदा महिन्याची वासरे आहेत दोन्ही.
हा,
हे जोडी घेतली आपण तर यांना पंचवीस हजार रुपयाला देऊ दोन.
जोडी.
एक सिंगल घेतलं तर पंधरा हजार रुपयाला देऊ.
पाहताय मित्रांनो, सिंगल घेतलं तर पंधरा हजार रुपयाला पडेल तुम्हाला आणि जोड घेतली तर पंचवीस हजाराला पडेल. आणि कोण शेतकरी खरेदी करणार असेल तर डायरेक्ट त्यांना कॉन्टॅक्ट करा, स्क्रीनवर नंबर दिलाय. मित्रांनो, जोड जर घेतली नक्कीच तुम्हाला फायदा होऊ शकतो. गणेश सर, पुढल्या कालवडींचं?
पुढल्या तीन कालवडी आहेत एका मापाच्या, त्या मोठ्या साईजच्या आहेत.
हा हा
तर याच्यापैकी कोणच्या बी दोन घेतल्या तुम्ही,
त्या जोड ती जोड घेतली तर कितीला बसेल मोठी?
मोठी जोड घेतली तर तुम्हाला पस्तीस हजार रुपयाला जोड बसेल.
हा, ही घेतली अलीकडली तर
ती अठरा हजार रुपयाला बसेल एक.
एकच ना, मग जोड घेतली तर फरक पडतो.
हो, नाही ती मोठी जोड आहे ना, हिचे सेपरेट सांगितले.
हा, हिचे सेपरेट सांगितले का?
हो,
पाहता मित्रांनो, ही सेपरेट आहे, अठरा हजार किंमत सांगतात
ह्या जोडीचे ह्या जोडीचे पस्तीस हजार रुपये सांगितले आपण.
आणि जोडीचे पस्तीस हजार सांगितले.
हो, मोठे
किती दिवस टाइम आहे अजून लागायला यांना?
लागवड आता त्याला काय सोळा सतरा महिन्याची वासरी ती.
हा, म्हणजे अजून पाच सहा महिन्यात लागू शकतात.
पाच सहा महिन्यात चांगला जप्ता असला तर लागून जातील, नाही तर आठ दहा महिने धरायचे.
मित्रांनो, तुम्हाला या मित्रांनो तुम्हाला अशा पद्धतीच्या कालवडी खरेदी करायच्या असतील तर त्यांच्याकडे उपलब्ध आहेत, कॉन्टॅक्ट करू शकता आणि या कालवडी खरेदी करू शकता.